नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर म्हटलं अजून एक hairstyle करून दाखवावी self, जी स्वतःची स्वतः आपण कशी करू शकतो आणि ती प्रत्येक आउटफिटवरती जाऊ शकते, प्रत्येक फंक्शनला वगैरे सुद्धा आपण ती स्वतःची स्वतः घालू शकतो आणि एकदम सोपी पद्धत आहे. आणि एकच वेणी पण अजून वेगळे वेगळे प्रकार, म्हणजे वेणी एक आणि प्रकार अनेक असं सुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. तर खूप छान वाटते, खूप छान दिसते आणि साडी, ड्रेस, जीन्स, कुर्ती सगळ्यावरती ती होते एकदम छान. त्याला आपण डेकोरेट पण करू शकतो छान पद्धतीनं. तर जास्त उशीर न करता चला व्हिडिओला स्टार्ट करूया. इथे बघा, अगोदर छान असे मी सगळे केस विंचरून घेतले आणि मग जर कपाळ मोठं असेल तर थोडंसं लांबूनच घ्यायचं. आता इथे आपण सागर वेणी घालतोय आणि जर कपाळ छोटा असेल तर एकदम जवळून पण तुम्ही वेणीला स्टार्ट करू शकता. तर इथे बघा, अगोदर मी थोडासा पफ करून घेते थोडी केस घेऊन, कारण मग सागर वेणी घालताना ती केस खेचली जातात, अशी ओढली जातात, म्हणून मग ते खूप चेहरा ओढल्यासारखं दिसतं. म्हणून मग इथं मी थोडासा पफ करून घेतला आणि मग आपल्याला किती पाहिजे तसा थोडासा उंच कमी जास्त आपण करू शकतो. आणि इथे मी मागे केस सगळे विंचरून घेतले आणि जिथं आपण पिना लावल्या होत्या तिथलीच केस घेऊन आपण जशी साधी वेणी घालतो त्या पद्धतीनं मी दोन दोन स्टेप केल्या, वेणी घालून घेतली तीन भागामध्ये अशी. आणि मग इथे बघा, अंगठ्यानं किंवा मग बोटाने तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही इथे एक एक लेअर केसांची घ्यायची आहे. तर जिथं अंगठा येतोय अंगठ्यामध्येच ते बघा तुम्ही व्यवस्थित, अंगठ्यामध्येच ते घेतलेला जो एक बट आहे ती मी घेतलेली आहे. तर असं करत करत आणि नॉर्मल जी आपण वेणी घालतो तशीच वेणी घालत घालत जायचं, पण एका वेळेला या बाजूची केस, एका वेळेला त्या बाजूची केस, असा एक एक लेअर करून अशी वेणी कंप्लीट करायची. आणि याला आपण सगळे सागर वेणी असं म्हणतो. तर हे बघा, तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल बोटाने किंवा मग अंगठ्याने पण तुम्ही करू शकता, म्हणजे मग ते एकसारखा व्यवस्थित. तर मला बोटाने जरा जास्त कम्फर्टेबल वाटत होतं, तर म्हणून मग मी इथे बोटाने करत होती. तर इथे बघा, आरशेची सुद्धा गरज पडत नाही, आपल्या आपल्या अंदाजानुसार घ्यायचा आणि एकही केस असा राहिला नाही जात के घ्यायचा. तर एकदम स्वतःची स्वतः बघा किती छान अशी बघायला सुद्धा लागत नाही, अंदाजेच केस असे घ्यायचे आणि वेणी घालत घालत जायचे. आणि शेवटी बघा थोडे तेवढे केस राहिले तर मग त्यातले अर्धे या बाजूनी आणि अर्धे त्या बाजूनी करत, आणि थोडेसे केस म्हणजे वेणी घालता घालता थोडेसे टाईटच घ्यायचे, खेचूनच घ्यायचे, नाहीतर खूप लूज केस होतात, मग ती एवढी चांगली नाही वाटत. तर वेणी घालता घालता जराशी खेचूनच घालत घेत घेतच वेणी अशी आपली कंप्लीट करायची. आणि मग बघा पहिला पहिली स्टेप अशी का आपण खाली इथं वेणी पण घालू शकतो नॉर्मल. तर बघा किती छान वाटते. तर आता आपण इथे सागर वेणी तीच ठेवणार आहोत, फक्त खालची जी केस आता तुमचे मोठे असतील छोटे असतील त्या पद्धतीनं तुम्ही करा, जसा कोणता कार्यक्रम असेल त्यानुसार तुम्ही वेणी ही ऍडजस्ट करू शकता. तर आता इथे बघा मी अगोदर तीन फेऱ्या घेतल्या होत्या, तर आता इथे दोन मध्येच म्हणजे आपण चार पदर चार पदराची वेणी असं म्हणतो त्याला, तर इथे दोन मध्येच स्टेप करून एक एक छोटी छोटी बट या बाजूने त्या बाजूने असं करत करत मी घेतली. तर अशी वेणी पण आपण खाली घालू शकतो. आणखीन अशा प्रकारे पण बघा आपण करू शकतो. सागर वेणी तशीच ठेवायची आणि इथे वेणी खाली न ठेवता खाली सगळे केस सोडायचे आणि मग इथे एकदम डिझाईनचा वगैरे ब्रो असेल तर आपण इथे लावू शकतो. माझ्याकडे हा होता तर मी जस्ट दाखवायला, इथे कोणताही तुम्ही वापरू शकता. खूप सुंदर आणि खूप छान वाटते अशी वेणी. आणखीन एक पद्धतीने म्हणजे आता समजा जर आपल्याला वेडिंग असेल आणि आंबाडा घालायचा असेल तर मग आता वरती वेणी वेणी टाईप केलंय तर मग म्हणून मग म्हटलं आंबाड्याला पण आपण वेणी टाईपच असं करूया. तर मी छोटे छोटे केस पार्ट घेऊन असे त्याच्या पूर्ण तीन तीन फेऱ्याच्या आपण जशी वेणी घालतो त्या पद्धतीने वेणी घालायची. पूर्ण केसांची चार पाच सहा तुम्हाला किती छोटे किती जाड असं घ्यायचं आहे त्या पद्धतीने हे बघा मी अशा इथे वेण्या घालून घेतल्या आणि त्या वेणीला नंतर असं खेचून घेतलं म्हणजे थोडंसं चपटा असं पसरून घेतलं म्हणजे तो आंबाडा असा उठून दिसेल. तर इथे माझा असा प्रॉब्लेम झाला का मी केस आत्ताच कटिंग केलेले आहेत आणि स्टेप कट असल्यामुळे ते छोटे छोटे केस येत होते, त्याच्यामुळे ते एवढं दिसून येणार नाही, पण तरी सुद्धा इतकी सुंदर वाटतो हा असा आंबाडा केला तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जरी छोटे केस असतील तरी हरकत नाही, पण मग स्टेप कट वगैरे लेअर कट असेल तर थोडासा प्रॉब्लेम येतो, पण होते युपिन जास्त वापरली का मग होते. तर माझा तोच प्रॉब्लेम झालेला. तर जर केस मोठे असतील आणि जर एकसारखे कापलेले असतील तर ते खूपच छान दिसतं. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर वाटतो आंबाडा असा केलेला. आणि बघा किती छान वाटतो. आणि याला मग आपण पाहिजे तसं डेकोरेट गजऱ्याने किंवा आर्टिफिशियल असा फ्लावर असेल किंवा ब्रॉच असेल काही असेल तर त्याच्याने किंवा मग ओरिजिनल फुलांनी तसं पण आपण करू शकतो. तर बघा किती छान वाटतंय मागून, तर इतकं सुंदर वाटतं. तर या पद्धतीने पण आपण असं करू शकतो. आणि जर तुम्हाला वाटलं एवढ्या जास्त वेण्या कधी घालत बसायच्या तर मग फक्त त्या केसांचे दोन पार्ट करा आणि दोनच वेण्या करायच्या. आणि मग त्या दोन वेण्यांना जसं मी मगाशी केस खेचले त्या पद्धतीने असे केस खेचून घ्यायचे आणि मग ते दोन फेरे केलेले तेवढ्या दोन एक बाजूनं एक आणि दुसऱ्या बाजूनं एक असं करून पूर्ण केस असे सोडून घ्यायचे. ते सुद्धा इतकं सुंदर वाटतं, पसरून घ्यायचे आणि तसा आंबाडा घालायचा. आता माझ्या केसांचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं ते एवढं दिसून येत नाही, पण मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा.
बेबी हेअर माझे निघतात त्याच्यामुळं, पण तरी सुद्धा बघा किती छान वाटतंय. आणि आणखीन हा आपला आजीबाईचा आंबाडा आपण म्हणू शकतो याला. तर बघा हा असा हात घ्यायचा खालून केसांच्या आणि हा आंबाडा फोडून घ्यायचा. फोडून घेतल्यानंतर मग तो असा टाईट रबर वगैरे असं जी शेंडी बाहेर निघते ती शेंडी फोडून घेतल्याशिवाय तो आंबाडा व्यवस्थित टाईट होणार नाही आणि तो खूप जास्त टाईट होतो, छान होतो. आणि फोडून घेतल्यानंतर वदी-, वरचे बघा केस असे खाली खेचून घ्यायचे आणि बघा किती छान झाला तो आंबाडा. काहीच कोणाची गरज नाहीये आंबाडा घालायला आणि इतका सुंदर होतो, इतका छान दिसतो. आणि त्याला बघा असं डेकोरेट करू शकतो आपण. आणि जर तुम्हाला इथं वरती वाटलं केस असे निघतायत तर त्याला you pin न सिक्युअर करून घ्या आणि, अ, झाला आपला आंबाडा. आणि किती छान वाटतं, याला गजरा वगैरे असं लावलं तरी सुद्धा खूप छान वाटेल. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओ सोबत.